नमस्कार मैत्रिणींनो, आजची रेसिपी व्हिडिओ पाहता पाहता जरी केली तरी ती तुम्हाला शंभर टक्के आली अशीच आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी पाव वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. ती स्वच्छ धुवून दोन कप पाण्यामध्ये शिजत ठेवलेली आहे. त्यानंतर एक कप रवा घेतलेला आहे. एक कप रव्यासाठी दोन कप पाणी घेतलेले आहे. जर रवा जाड असेल तर थोडे पाणी हे जास्त घ्यावे लागते. पाणी छान गरम झाले आहे. आता त्यात दोन टेबलस्पून तीळ टाकली आहे. नंतर त्यात दोन टीस्पून कलोंजी टाकलेली आहे. एक टीस्पून ओवा छान हाताने क्रश करून टाकलेला आहे. दोन टीस्पून मीठ टाकले आहे. त्यानंतर थोडे हिंग, एक टीस्पून हळद, दोन टीस्पून भरून मिरची पावडर टाकली आहे. जर तिखट अजून तिखट लागत असेल तर अजून थोडी मिरची पावडर आपण टाकू शकतो, पण हे प्रमाण योग्य आहे. मिश्रण छान हलवून घेऊया. त्यानंतर सर्वात महत्त्वाचे म्हणजे यामध्ये दोन टेबलस्पून भरून तूप घातले आहे. मी तूप साजूक तूप घातले आहे. तुम्ही तेलसुद्धा घालू शकतात किंवा बटर मेल्ट करून ते दोन टेबलस्पून घालू शकता. आता पाण्याला छान उकळी आली आहे. पाणी खळखळ उकळते. हळूहळू करून आपण एक कप रवा त्यामध्ये टाकूया आणि सारखे हलवत राहूया, म्हणजे रव्याच्या गुठळ्या तयार होणार नाहीत. माझा रवा हा जाड होता म्हणून मला अजून अर्धा कप पाणी लागेल, तर मी रव्यामध्ये अजून अर्धा कप पाणी टाकून छान मऊ असा रवा शिजवून घेत आहे. एक पाच मिनटं कढईवर झाकण ठेवून लो फ्लेमवर रवा वाफवून घेत आहे. तोपर्यंत आपण इथे दोन कप तांदळाची पिठी घेतली आहे, ती छान चाळून घेऊया. प्रमाण तुमच्या लक्षात आले असेल. एक कप रवा, दोन कप तांदळाची पिठी आणि पाव कप मुगाची डाळ आपण घेतलेली आहे. तांदळाच्या पिठात मी कस्तुरी मेथी छान हाताने क्रश करून घेत आहे. हे अगदी ऑप्शनल आहे. आता पीठ छान मिक्स करून घेऊया.
रवा आपला छान मऊ शिजला आहे. आता छानपैकी हलवून घेऊयात. याच रव्यामध्ये मी शिजलेली मूगडाळ पण टाकून घेत आहे. रवा गरम आहे म्हणजे मूगडाळ पण गरम राहील. मूगडाळ रव्यामध्ये छान मिक्स करून घेतली आहे. रवा आपला छान तयार झाला आहे. झाकण ठेवून आपण एक पाच मिनटं त्याची वाफ काढून घेऊया. एक पाच मिनिटांनी रवा थोडा गार झाला आहे. तो असा कोमटपेक्षा थोडासा गरम असतानाच आपण तांदळाच्या पिठामध्ये मिक्स करून घेऊया. पण डायरेक्ट हात न लावता आपण तो पहिले चमच्याच्या साहाय्यानेच पिठामध्ये छानपैकी एकत्र करून घेऊया. पीठ हात लावण्यासारखे झाले आहे. आता हाताच्या साहाय्याने पीठ छान मळून घेऊया. त्याच कढईमध्ये मी थोडे कोमट पाणी केले आहे. कोमट पाण्याचा हात घेऊन घेऊन पीठ छान मळून घेऊया. गरज असल्यास अगदी थोडे थोडे कोमट पाणी घेऊन पिठाचा छान गोळा तयार केलेला आहे. पहा मैत्रिणींनो, पीठ आपले छानपैकी तयार झाले आहे. पीठ मळताना अजिबात तेलाचा वापर केलेला नाही, फक्त गरज असल्यास थोडेसे कोमट पाणी वापरलेले आहे. पीठ आपले छान तयार झाले आहे. आता दहा ते पंधरा मिनिटांसाठी त्याला रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊया. पंधरा मिनिटांनंतर पीठ एकदा परत छान मळून घेऊयात. नंतर पिठाचा एक एक छोटा गोळा घेऊन तो चकलीच्या साच्यामध्ये भरून घेऊयात. पहा ना मैत्रिणींनो, ज्यांना भाजणी अजिबातच जमत नसेल, प्रमाण येत नसेल किंवा भाजणी कितपत भाजायची, त्यात काय काय घ्यायचे, हे सगळ्या जर अडचणी असतील तर ही रेसिपी अगदी उत्तम आणि सोपी आहे. तुम्ही पाहू शकता चकलीची एक सारखी तार येत आहे. चकलीची तार ही कुठेच तुटत नाही. अगदी सहजरित्या चकली करता येत आहे. तीन चार चकल्या आपल्या तयार झालेल्या आहेत. चकली तळून घेऊया. तेल गरम झाल्यावर गॅसची फ्लेम ही लो ठेवून मगच तेलामध्ये चकली टाकून घेऊयात.
चकली टाकल्यानंतर सगळ्या साईडनी तेलाला हे खूप बुडबुडे येत आहेत. जेव्हा हे बुडबुडे कमी होतील त्यानंतरच चकलीला पलटी करावे. तुम्ही पाहू शकतात मी एकाच वेळेस पाच पाच सहा सहा चकल्या तेलामध्ये टाकलेल्या आहेत आणि चकलीला सगळ्या साईडनी भरपूर असे बुडबुडे येत आहेत. चकलीवरचे बुडबुडे कमी झाले आहेत. आता चकलीला पलटी करून घेऊयात आणि पुन्हा एक दोन मिनिट परत शिजवून घेऊयात. चकलीला अगदी हलका गुलाबी रंग आला की चकल्या काढून घेऊयात. बघा मैत्रिणींनो, चकलीचा किती छान आवाज येत आहे. या रेसिपीने तयार झालेली चकली ही चवीला पण अतिशय छान लागली. मला तर ही रेसिपी खूपच आवडली आणि शिवाय अतिशय सोपी अशी ही रेसिपी आहे. तुम्ही नक्कीच करून बघा, तुम्हाला देखील ही खूपच आवडेल. आणि दोन कप तांदळाचं पीठ आणि एक कप रव्यापासून बघू शकता तुम्ही कितीतरी चकल्या तयार झालेल्या आहे. ही चकली अतिशय खुसखुशीत आणि चविष्ट तयार झालेली आहे. नक्कीच ही रेसिपी करून बघा, तुम्हाला ही रेसिपी नक्कीच खूपच आवडेल. आता एक चकली मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा, चकलीचा आवाज देखील किती छान येत आहे. एक चकली मी तुम्हाला हातावर घासून दाखवते, अजिबातच तेलकट नाही आहे. अशी ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल, नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.